आपल्याकडे आहे. साधारणतः एकोणीसशे एकाहत्तर जी गणपती मंडळांच्या गणपतींची स्थापना संपूर्ण जिल्हाभरात झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दोनशे शहाण्णव गावांमध्ये एक गाव गणपती या संकल्पनेवर आधारित गणेशाची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. तो सुद्धा तसा चांगला प्रतिसाद आहे, परंतु त्याच्यात आपल्याला अजून वाढ अपेक्षित होती. परंतु दोनशे शहाण्णव गावांनी एक गाव एक गणपती संकल्पनेअंतर्गत त्या ठिकाणी गणपतीची स्थापना केलेली आहे. संपूर्ण जिल्हाभरामध्ये एकोणीसशे एकाहत्तर गणेश मंडळांच्या गणपतीची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक बाप्पा गणेश मंडळ म्हणून आहे, तर ते तीस सीसीटीव्ही कॅमेरे हे बसवत आहेत. I think ते मंडळ हे गेल्या वर्षी पण जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर सुद्धा त्याला पुरस्कार मिळालेला होता आणि ते मंडळ एकच मंडळ तीस सीसीटीव्ही बसवत आहे. आणि मी त्यावेळेस त्यांना विचारलं की हे तात्पुरते दहा दिवसासाठी बसवत असतील तर मग ते आपल्या ह्याच्यात येणार नाही, आपण त्यांना काही प्रशंसापत्र देणार.